श्रोते हो नमस्कार. आजच्या स्वरगंध ग्रुपच्या संगीत मैफिलीत सर्वांचं मनापासून स्वागत. निवृत्तीनंतरचं आयुष्य म्हणजे आत्तापर्यंतच्या आयुष्यात राहून गेलेले छंद, आनंद नव्याने जोपासण्याचा काळ, फिरूनही नव्याने जगण्याचा. पुढचं पाऊल चित्रपटातलं सुधीर मोघे यांच्या शब्दात बांधलेलं, सुधीर फडके यांनी संगीत दिलेलं गीत ऐकूया सौ अनघा एकबोटे यांच्या स्वरात, एकाच या जन्मी जणू.
स्वप्नाप्रमाणे भासेल सारे, जातील साऱ्या लयाला व्यथा. भवती सुखाचे स्वर्गीय वारे, नाही उदासी ना सदा, ना बंधने वा नाही गुलामी, भीती अनामी विसरेन मी. हरवेन मी, हरवेन मी, हरवेन मी, हरवेन मी, तरीही मला लाभेन मी. एकाच या जन्मी जणू फिरुनी नवी जगेन मी, फिरुनी नवी जगेन मी.
असंच सर्वांच्या मनात सुमन कल्याणपूर यांच्या आवाजातलं घर करून बसलेलं एक सुरेल भावगीत आता ऐकूया सौ सुचेता जोशी यांच्या आवाजात, आकाश पांघरोनी जगशांत झोपले हे.
आकाश पांघरुनी जग शांत झोपले, घेऊन एक तारी गातो कबीर दोहे. आकाश पांघरुनी. गगनात कासटिया स्वप्नील मंद तारा, वेणीवरी सुखाने निजला दमून वारा, कालिंदीच्या तिमिया जळ संथ संथ वाहे, घेऊन एक एकतारी गातो कबीर दोहे आकाश पांघरुणी.
मन असं निसर्गात रमलंय म्हणून अनघा नवसुमनांचा नवकलिकांचा बहर घेऊन ऋतुराजालाच इथं घेऊन येतीये. मदनाची मंजिरी नाटकातलं गीत गाऊन ऐकूया ऋतुराजा आजवनी आला.
कुंज कुंज हली कुंज कुंजने, कुंज कुंज हली कुंज कुंजने, कुंज हली कुंज कुंजने, बघ झंकारित आला, बघ झंकारित आला. सुरसरागिणी नवप्रणयाची, सुरसरागिणी आ सुरसरागिणी नवप्रणयाची, कोकिळ छेडित आला, कोकिळ छेडित आला. नवधर सुंदर शीतल निर्झर, त्यात रंगुनी गेला, त्यात रंगुनी गेला, त्यात रंगुनी गेला. ऋतुराज आजवनी आला, ऋतुराज आजवनी आला.
भोळ्या गोपाळकृष्णाचा खोडसाळपणा खट्याळ शब्दात गदिमांनी व्यक्त केला, ळ शब्दाचा सुरेख वापर करून. तेच गाणं ऐकूया सुचिताच्या आवाजात, घननिळा लढीवाळा.
सांज वेळही आपण दोघे, अवघे संशय घेण्याजोगे. सांज वेळही, सांज वेळही, सांज वेळही, सांज वेळही आपण दोघे, अवघे संशय घेण्याजोगे. चंद्र निघे बघ झाडामागे, कालिंदीच्या तटी खेळतो गोपसुतांचा मेळा. झुलवू नको हिंदोळा रे, झुलवू नको घननीळा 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 लढीमाळा झुलवू नको हिंदोळा रे, झुलवू नको हिंदोळा रे, झुलवू नको हिंदोळा.
आपल्याला निसर्गातच खेळवून ठेवून संगीताचा आनंद देणारं पुढचं गाणं आहे लाखाची गोष्ट चित्रपटातलं. आहे तिथंच बसून ऐकूया त्या तिथे पलीकडे.
फुलावर कारवे वाऱ्यावर हळू डुले, फुलावर कारवे वाऱ्यावर हळू डुले, गुलमोहर डोलता, गुलमोहर डोलता, स्वागत ते केवढे माझिया प्रियेचे झोपडे, माझिया प्रियेचे झोपडे, त्या तिथे पलीकडे तिकडे, माझिया प्रियेचे झोपडे, माझिया प्रियेचे झोपडे.
गदी माडगुळकरांनी लिहिलेलं, श्रीनिवास खळे आणि अनिल मोहिले यांनी संगीत दिलेलं एक बालगीत ऐकूया. दादाला सांगूया गोरी गोरी पान वहिनी आणायला.
वहिनीला आणायला चांदवाची गाडी, वहिनीला आणायला चांदवाची गाडी, चांदवाच्या गाडीला हरणांची जोडी, चांदवाच्या गाडीला हरणांची जोडी, हरणांची गाडी पुढवी गुलाबाचे रान, दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी आण. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी आण.
दादा मला एक वहिनी आण.
ऐन तारुण्यातलं प्रीतीचं गुपित कुणाला सांगू कसं, असं विचारतायत गीतकार रमेश अणावकर. संगीताची जोड वसंत प्रभू यांची. गातायत अनघा एकबोटे. मी मनात हसता प्रीत हसे, हे गुपित कोणाला सांगू कसे.
गुपित कुणाला सांगू कसे? किंचित ढळता पदर सावरी, येता जाता माझे मनामी. किंचित ढळता पदर सावरी, येता जाता माझे मनामी. एक सारखी पाही दर्पणी, एक सारखी पाही दर्पणी, वेड म्हणू तर वेड नसे, हे वेड म्हणू तर वेड नसे, हे गुपित कोणाला सांगू कसे, हे गुपित कोणाला सांगू कसे. मी मनात हसता प्रीत हसे, मी मनात हसता प्रीत हसे, हे गुपित कोणाला सांगू कसे, हे गुपित कोणाला सांगू कसे, हे गुपित कोणाला सांगू कसे.
सुवासिनी चित्रपटातलं जाणता अजाणता हृदयी प्रीत जागवणारं पुढचं गीतही गदिमांचंच आहे. संगीतही सुधीर फडके यांचंच. ऐकवतायत सौ सुचिता जोशी. हृदयी प्रीत जागते जाणता अजाणता.
राजहंस सांगतो कीर्तीच्या तुझ्या कथा. आ, हृदयी प्रीत जागते जाणता अजाणता, हृदयी प्रीत जागते जाणता अजाणता.
सांगितले तुला मी तरीही नित्य पाहते राजुनी मनोमनी उगीच गुंत राहते. सांगू का नवदशी तरी विशद देश कोणता हृदयी प्रीत जागते जाणता अजाणता.
आता यादवराव रोकडे यांनी लिहिलेली, विठ्ठल शिंदे यांनी तशीच रोख ठोक चाल दिलेली ठसकेबाज लावणी अनघाच्या आवाजात ऐकूया. ऐक ऐकताना स्वर बाई लावणीचा, सॉरी खेळताना रंगबाई होळीचा.
मला काही उमजना, मला काही समजना, मला काही उमजना, मला काही समजना, त्याला कोणी सांगना, कुणाला तो लागना, त्याला कोणी सांगना, कुणाला तो लागना. डाव साधला ऐन वेळीचा, वेळीचा, डाव साधला ऐन वेळीचा, वेळीचा, वाट लाग माझ्या चोळीचा, वाट लाग सोना माझ्या चोळीचा. खेळताना रंगबाई होळीचा, होळीचा, खेळताना रंगबाई होळीचा, होळीचा, वाट लाग सोना माझ्या चोळीचा, वाट लाग सोना चोळीचा, वाट लाग सोना माझ्या चोळीचा.